नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या पुणे प्राईम या बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. सर्वप्रथम नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. दौंडमधील लॉजमध्ये सुरू असलेला अनैतिक देहव्यापार उघड. प्रभाग बावीस मध्ये राष्ट्रवादीचं जोरदार शक्ती प्रदर्शन. भोरच्या चिखलावडे गावात एका महिन्यापासून पाणीपुरवठा ठप्प. आणि Pune Grand Tour सायकल स्पर्धेसाठी पुरंदर तालुका सज्ज. आता पाहुयात बातम्या विस्तारानं. दौंडच्या खडकी परिसरातील आनंद लॉजवर छापा टाकून पोलिसांनी अनैतिक देहव्यापाराचा प्रकार उघडकीस आणलाय. या छाप्यात सहा महिलांना ताब्यात घेत हॉटेल चालक विश्वनाथ शेट्टी आणि मनोज मोहिते या दोन आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आर्थिक फायद्यासाठी महिलांकडून वेश्या व्यवसाय करून घेत असल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आलाय. प्रभाग क्रमांक बावीस मधून राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार Shahnur Rashid Sheikh यांनी ज्येष्ठ नेते रशीद शेख यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक प्रचाराला धडाक्यात सुरुवात केली आहे. ढोल ताशांच्या गजरात त्यांनी काढलेल्या प्रचार यात्रेत हजारो समर्थक सहभागी झालेले पाहायला मिळाले. यावेळी नागरिकांनीही शेख यांना पाठिंबा दर्शवत प्रतिसाद दिलाय. आर्थिक वादातून तरुणाला विवस्त्र करून त्याला बेदम मारहाण करण्यात आल्याची घटना कात्रज कोंढवा रस्त्यावर घडली आहे. मारहाण करणाऱ्या आरोपींनी मोबाईलवरून तरुणाचे चित्रीकरण केले, तसेच पोलिसांकडे तक्रार दिल्यास जीवे मारण्याची धमकी देऊन त्याच्यावर पिस्तुलातून गोळीबार केला. या प्रकरणी नऊ जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पसार झालेल्या आरोपींचा शोध घेण्यात मोहीम सुरू आहे. महिन्यांपासून पाणीपुरवठा ठप्प असल्यानं भोर तालुक्यातील चिखलावडे ग्रामस्थ प्रचंड अडचणीत सापडलेत. या प्रसंगी प्रश्नाबाबत ग्रामस्थांनी ग्रामपंचायत, भोर तहसील, गटविकास अधिकारी तसेच संबंधित शासकीय विभागांकडे वेळोवेळी लेखी निवेदनं दिली होती. मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई झाली नसल्यानं संतप्त ग्रामस्थांनी येत्या तेरा जानेवारीला भोर तहसीलवर हंडा आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. या बातमीसह वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोळा महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित घडामोडी. महापालिकेच्या प्रभाग क्रमांक आठ बाणेर सूस म्हाळुंगे येथील राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित विजयी संकल्प सभेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महापालिकेच्या भाजपाच्या कारभारावर जोरदार हल्लाबोल केलाय. केंद्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली एनडीए सरकार आणि राज्यात सुसंगत सरकार असताना विकासासाठी निधीची कमतरता कधीच नव्हती, मात्र स्थानिक पातळीवर अपयशी कारभारामुळे पुणेकरांना त्रास सहन करावा लागत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. पुणे येथे झालेल्या पत्रकार परिषदेत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भाजपची भूक बकासुरासारखी वाढत असल्याचं वक्तव्य केलं होतं. बारामतीत या वक्तव्याचा भाजप कार्यकर्त्यांकडून निषेध व्यक्त करण्यात आलाय. अजित पवारच खरे बकासूर असल्याचं सांगत भाजप कार्यकर्त्यांनी त्यांना चपाती, भात, अंडी, रोटाचा नैवेद्य दाखवत अनोखं आंदोलन केलंय.
दोन तारखेला पुण्यामध्ये महायुतीचे असणारे घटक पक्षातले अजित पवार यांनी भारतीय जनता पक्षाच्या व्यवस्थेविरुद्ध अपप्रचार केला, चुकीचे शब्द वापरले आणि राक्षसी भूक म्हणून जे संबोधलं, सर्वप्रथम त्याच्या निषेधासाठी आज आम्ही बारामतीतले आणि पुणे जिल्ह्यातले खरे बकासूर कोण आहेत त्यांना त्या बकासुरा बकासुराला नैवेद्याचं ताट भारतीय जनता पक्षाच्या शहर आणि तालुक्याच्या वतीनं आम्ही इथं आज दिलेलं आहे. भारतीय जनता पक्ष हे संविधानावर काम करणारी चळवळीतला सगळे पक्ष आहे आणि असं असताना अजित पवारांसारख्या मनोवृत्तीच्या लोकांनी ज्या पक्षासोबत काम करतात महायुतीमध्ये अशाच पक्षाला टीका टिप्पणी करायची, लोकशाहीमध्ये टीका टिप्पणी करायचा अधिकार निश्चितपणे त्यांना आहे. पण ते असताना ज्या पद्धतीनं ते राक्षसी भूक म्हणजे भारतीय जनता पक्षा आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना राक्षसाची संबोधना केली आणि खरे राक्षस आणि खरे बकासूर कोण आहेत हे बारामती आणि पुणे जिल्ह्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला माहिती आहे. म्हणून आज त्यांच्या निषेधार्थ आज आम्ही भारतीय जनता पक्षाच्या वतीने हे अनोखं आंदोलन केलेलं आहे.
जागतिक दर्जाची Pune Grand Tour cycle स्पर्धा यशस्वी करण्यासाठी प्रशासनानं कंबर कसली असून आज पुरंदर तालुक्यातील सासवड ते नीरा या तिसऱ्या टप्प्याच्या स्पर्धा मार्गाची प्रत्यक्ष पाहणी तहसीलदार विक्रम राजपूत यांनी केली आहे. स्पर्धेदरम्यान खेळाडू व नागरिकांच्या सुरक्षिततेला प्राधान्य देत सर्व तयारी पूर्ण करण्यात येत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.
एकवीस आणि बावीस हे दोन दिवस म्हणजे स्टेज टू आणि स्टेज थ्रीसाठी दोन दिवस आपल्या पुरंदर तालुक्यामध्ये Pune Grand Tour ही सायकल स्पर्धा असणार आहे. त्यानिमित्तानं रोडची कामं असतील किंवा साईडची पट्ट्यांची कामं असतील, स्वच्छताविषयक कामं असतील, त्याचा व्यवस्थित काम झालेलं आहे. आणि ह्या टूरवर टूरच्या दरम्यानमध्ये कुठलाही अपघात होऊ नये त्यासाठी जास्तीत जास्त स्वयंसेवक आम्ही प्रत्येक गावामध्ये निवडलेले आहे आणि त्या स्वयंसेवकांमार्फत रोडचे स्वच्छतेचे काम असतील, त्याचप्रमाणे भटकी जनावरं, भटकी कुत्रे किंवा इतर काही अडथळे निर्माण होऊ नये त्याची आम्ही तयारी केलेली आहे. आणि त्या स्वयंसेवकांमार्फत तसेच स्थानिक गावकरी, स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्यामार्फत ते सुरक्षेची काळजी आम्ही घेतो.
डेक्कन शुगर टेक्नॉलॉजी असोसिएशन या धर्मादाय संस्थेच्या चॅरिटेबल ट्रस्टची जमीन कल्पतरू प्लांटेशन या कंपनीला तब्बल साठ वर्षांच्या लीजवर देण्यात आली होती. कायद्याचे उल्लंघन करत कल्पतरू प्लांटेशनने जवळपास संपूर्ण जमीन विक्रीस काढल्याचा आरोप माहिती अधिकारी कार्यकर्ते Vijay Kumbhar यांनी पत्रकार परिषदेत केला. मुंढवा वतन जमीन प्रकरणातील गैरव्यवहाराचे आरोप असणाऱ्यांचीच नावे याही घोटाळ्यात समोर आल्याचं कुंभार यांनी स्पष्ट केलंय.
ही कंपनी ज्यावेळेला स्थापन झाली, कल्पतरू प्लांट प्लांटेशन या कंपनीला या डेक्कन शु टेक शुगर टेक्नॉलॉजी असोसिएशनची जी चॅरिटेबल ट्रस्ट आहे, धर्मादाय संस्था आहे, त्यांची जागा साठ वर्षाच्या लीजने देण्यात आली होती. चॅरिटी कमिशनरच्या ऑर्डरमध्ये ही लीजची प्रॉपर्टी आहे आणि मुळातच ट्रस्टची जागा कुणाला विकता येत नाही. आणि याच्यामध्ये चॅरिटी कमिशनरची ऑर्डर असतानाही कल्पवृक्ष प्लांटेशनने यातील म्हणजे ह्या जवळपास ही सगळीच विक्रीला काढली, यातील काही भाग हा विकलेला आहे. तो चॅरिटी कमिशनरच्या ऑर्डरचा आणि एकूणच चॅरिटीचे जे प पर्पज असतात त्या सगळ्याचा भंग आहे. याशिवाय महारेराने आता जरी तुम्ही त्या वेबसाईटवर गेला तरी महारेराने या जागेचे अकाउंट सील सील करण्यात आलं या प्रकल्पाचं आणि ही जागा कुणाला खरेदी किंवा विक्री करू नये, या संदर्भात कुठलाही करार करू नये असे आदेश दिलेले आहेत. मुळातच मुंढवा प्रकरणाचं सगळं पेंडिंग असताना याच्यातीलही अनेक डायरेक्ट आणि काही लोक हे त्या सगळ्या व्यवहाराशी संबंधित आढळून येतात. त्यामुळे या प्रकाराची नीट चौकशी करावी आणि सर्व दोषींवर शासन करावं, सर्व दोषी शोधून काढावेत आणि याच लोकांनी आणखी काही भानगडी अशा केल्यात का त्याचाही शोध घ्यावा अशी आमची मागणी आहे.
या बातमीसह वेळ झाली आहे पुणे प्राईममध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत रहा News Uncut.